कोकणात कल्टारसारखं केमिकल वापरून आंब्याचं उत्पादन घेतलं जात आहे. त्यामुळे आंब्याचं उत्पादन त्याच्या तेजीच्या काळात घेणं शक्य होत आहे. पर्यायानं आंबा उत्पादकांना चार पैसे मिळत आहेत. पण सध्या कल्टारचा वापर न करण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढताना दिसतोय.
dapoli तालुक्यातल्या आंबा उत्पादक शेतकरी सध्या एका नव्या विषयावर काम करू लागलेत. रासायनिक खतं आणि औषधांचा वापर कमी करणं, कल्टारसारख्या भरघोस उत्पादन देणाऱ्या रसायनाचा वापर बंद करणं याकडे शेतकऱ्यांचा कल वाढतोय. तसा विचार शेतकरी गांभीर्यानं करताना दिसत आहेत. यामुळे त्यांचं काही प्रमाणात आर्थिक नुकसान होणार असलं तरी आंबा बागेच्या आरोग्याचा विचार आता शेतकरी गांभीर्यानं करू लागलेत.
झाडांचं जर आयुष्य वाढवायचं असेल तर ते कल्टार देणं थांबवलं पाहिजे. कारण कल्टार देणं म्हणजे तसं खर्च आलाच, पण जे लवकर आल्यामुळे जो उत्पन्न मिळतोय तो फार मोठ्या प्रमाणात आहे आणि किंमत फार चांगल्यापैकी मिळते. वेळेअभावी आंबे आल्यामुळे खाणारे जे ग्राहक आहेत ते अगदी दामदुप्पट पैसे देऊन तो खरेदी करतात आंबा.
कल्टार तसंच इतर रासायनिक खतांना आणि कीटनाशकांना पर्याय म्हणून शेतकरी नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती यासारख्या पर्यायांची चाचपणी करतायत. या नवशोधात निघालेल्या शेतकऱ्यांना कृषी विद्यापीठातल्या तज्ज्ञांनी योग्य मार्गदर्शन करावं अशी त्यांची अपेक्षा आहे.
कल्टार वापरल्याने बऱ्याचशा शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागतो. कल्टार न वापरल्याने फायदे काय होते, सर्वांचे उत्पन्न एकदम येऊ शकतात आणि सर्वांना मार्केटला चांगल्या रीतीने किंमत येऊ शकते. पण कल्टार वापरल्याने काही शेतकऱ्यांना, अगदी 20% शेतकऱ्यांना साधारणतः जास्त रक्कम मिळते उत्पन्नाची आणि सर्वसाधारण जे उत्पन्न घेणारे आहेत त्यांना वाशी मार्केटला किंवा अन्य मार्केटला नुकसान सहन करावं लागतो.
दिवसेंदिवस आंब्याचा ग्राहक जागरूक होतोय. त्याला विषमुक्त नैसर्गिक आंबा खायला हवाय. पण कल्टार असेल किंवा रासायनिक खतं, कीटनाशकांमुळे नैसर्गिक चव आंब्याला मिळत नाहीये. म्हणूनच ग्राहक विषमुक्त आंब्याची मागणी करतोय आणि शेतकरी सुद्धा आता विषमुक्त आंबा उत्पादनाबाबत सकारात्मक विचार करतोय. Shivaji Gore, news18 Lokmat, Harne, Ratnagiri.